सर्वसामान्यांचा आवाज म्हणजे अन्वेषण मीडिया. भारतीय बौद्ध महासभेचं सरचिटणीस भिकाजी कांबळे यांचे गौरवोद्गार. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणारे माध्यम म्हणजे अन्वेषण मीडिया, असं गौरवोद्गार भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस भिकाजी कांबळे यांनी काढलेत. अचूकता, निर्भीडता आणि सत्यता याच आधारावर अन्वेषण मीडियाची वाटचाल असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अन्वेषण मीडियाच्या आजरा प्रतिनिधींचा सत्कार यावेळी करण्यात आला. आजरा येथील गांधीनगर सभागृहात भारतीय बौद्ध महासभेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. त्यावेळी भिकाजी कांबळे बोलत होते. यावेळी अन्वेषण मीडियाचे तालुका प्रतिनिधी राजाराम कांबळे आणि आजरा शहर प्रतिनिधी हसन तकीलदार यांचा सत्कार व्ही. डी. जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. सर्व पदाधिकाऱ्यांचे व संघटकांचे स्वागत पुष्प देऊन करण्यात आलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष जीवन शेवाळे, दत्तात्रय कांबळे, संतोष मासोळे, लहू कांबळे, संदीप कांबळे, एकनाथ कांबळे, अंकुश कांबळे, सुमनताई कांबळे तसेच सर्व संघटक उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी ब्युरो, आजरा.